जय भीम मित्रांनो, आपले संविधान या सिरीजमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या भागात आपण नवीन चॅप्टर म्हणजे संविधानाचा भाग दोन नागरिकता यावर आपण आज चर्चा करणार आहोत. मित्रांनो, या भागात भारत देशाची नागरिकता कोणाकोणाला लागू आहे, ती कशी मिळते व कोणकोणत्या कारणांनी काढून देखील घेता येते याबाबत सविस्तर माहिती देण्यात आलेली आहे. भाग दोन मधील अनुच्छेद पाच ते अकरा अशा एकूण सात अनुच्छेदांमध्ये याबाबत सविस्तर चर्चा करण्यात आलेली आहे. मित्रांनो, आता या अनुच्छेदांकडे वळण्याआधी नागरिकता म्हणजे नक्की काय हे आपण प्रथमतः बघूया. नागरिकता म्हणजे काय? तर मित्रांनो, कोणत्याही देशात जितके पण लोक राहतात काय ते सर्वच त्या देशाचे नागरिक असतात? तर नाही. कारण कोणताही देश असो तिथे विदेशी लोक देखील राहतात, नोकरी करतात, शिक्षण घेत असतात. म्हणून देशातले सगळेच लोक त्या त्या देशाचे नागरिक नसतात. मित्रांनो, प्रत्येक देशाचे नागरिक बनण्याबाबत त्या त्या देशाचे काही नियम, अटी व शर्ती असतात. त्या त्या देशातील अशा अधिकृत नागरिकांना काही विशिष्ट अधिकार व हक्क दिलेले असतात. फॉर एक्झाम्पल, आपल्या देशातील नागरिकांना मतदानाचा अधिकार आहे, निवडणूक लढवण्याचा अधिकार आहे, अगदी सरकारच्या चुकीच्या वाटणाऱ्या धोरणांविरोधात आवाज उठवण्याचा देखील अधिकार आपल्याला आहे. शिवाय काही मूलभूत हक्क देखील संविधानाने फक्त आम्हा भारतीयांनाच दिलेले आहेत. फॉर एक्झाम्पल, आर्टिकल पंधरा, सोळा, एकोणावीस, एकोणतीस, तीस हे असे मूलभूत हक्क आहेत जे फक्त भारतीयांनाच मिळतात. या सर्व आर्टिकल बाबत पुढे चर्चा आपण करणार आहोत. नागरिक या शब्दाचा शब्दशः अर्थ असा आहे, नगराचा रहिवासी. मित्रांनो, पूर्वी राष्ट्र ही संकल्पना विकसित नसल्याने एकेका शहरापुरती वा मर्यादित भागापुरती शासन व्यवस्था अस्तित्वात होती. म्हणून शहराचा किंवा त्या त्या भागातील रहिवासी हा त्या त्या शासन संस्थेचा सभासद किंवा घटक मानला जात असे. पुढे आधुनिक काळातला सर्वात मोठा समूह निर्माण झाला तो म्हणजे राष्ट्र. अशा एका विशिष्ट राष्ट्रात किंवा देशाच्या अधिकार क्षेत्रात परकीय नागरिक वगळता राहणाऱ्या सगळ्या लोकांना त्या देशाचे नागरिक मानले जाऊ लागले. आधुनिक काळात तर नागरिकत्व म्हणजे केवळ शासन संस्थेचे सदस्यत्वच नव्हे तर नागरिक म्हणून असलेले हक्क आणि जबाबदाऱ्या यांचा समुच्चय असं म्हटले जाते. मित्रांनो, नागरिकत्व ही जी संकल्पना आहे ती केवळ कायदेशीरच नाही तर तिला राजकीय तसेच नैतिक अधिष्ठान देखील आहे. कारण लोकशाही प्रधान देशात शासन संस्था हीच मुळात नागरिकांची बनलेली असते. नागरिकता दोन प्रकारची असते. पहिली असते ती एकेरी नागरिकता आणि दुसरी म्हणजे दुहेरी नागरिकता.
आता एकेरी नागरिकता म्हणजे काय? तर एकेरी नागरिकत्व म्हणजे एखादे राष्ट्र हे विविध राज्यांचा संघ वा समूह असला तरी त्या देशातील नागरिकांना संपूर्ण देशाचे एकच नागरिकत्व बहाल करणे होय. फॉर एक्झाम्पल, आपला देश संघराज्य असूनही आपल्या संविधानाने एकेरी नागरिकत्वाचा स्वीकार केलेला आहे. म्हणजेच काश्मीर ते कन्याकुमारी देशाच्या सर्व नागरिकांना एकच एक ओळख देण्यात आली आहे आणि ती म्हणजे फक्त आणि फक्त भारतीय. तुम्ही देशातील कोणत्याही भागात वा राज्यात वास्तव्य करत असाल तर तुमची ओळख ही फक्त आणि फक्त भारतीय हीच आहे. त्यामुळे आपल्यातील एकता आणि एकात्मतेची भावना अधिक दृढ होते. मित्रांनो, आता दुहेरी नागरिकता म्हणजे काय? तर आता नागरिकतेच्या दुसऱ्या प्रकाराबाबत असे आहे की संघ राज्यातील घटक राज्य आणि देशाची या दोघांची नागरिकता अशा प्रकारच्या दोन दोन नागरिकता त्या देशातील नागरिकांना दिल्या जातात, त्याला दुहेरी नागरिकता असे म्हटले जाते. अशा प्रकारची जी नागरिकता असते ती अमेरिकेसारख्या देशात आहे. फॉर एक्झाम्पल, अमेरिकेचे संघराज्य असलेल्या अलास्का राज्यात राहणाऱ्या नागरिकाला अलास्का या घटक राज्याची एक नागरिकता दिली जाते आणि सोबतच अमेरिका या देशाची देखील नागरिकता त्याला देण्यात येते. अशा प्रकारे संघ राज्याची एक व देशाची एक अशा दोन दोन नागरिकता अमेरिकेतील नागरिकांना देण्यात येतात आणि म्हणूनच तेथे दुहेरी नागरिकता असल्याचे म्हटले जाते. परंतु अशा दुहेरी नागरिकता असलेल्या राष्ट्रांमध्ये एका राज्यातील नागरिकाला संघ राज्याच्या संदर्भात नागरिक मानले जाते, पण त्याच देशातील दुसऱ्या घटक राज्यात मात्र त्याला नागरिक मानले जाईलच असे नाही, ते तेथील संघ राज्याच्या कायद्यावर अवलंबून असते. आता आपण बघूया की नागरिकतेच्या बाबतीत जो हिस्टॉरिकल बॅकग्राऊंड आहे तर ते काय आहे. तर नागरिकतेच्या बाबतीत आधुनिक भारताच्या इतिहासात डोकवताना आपल्या असं लक्षात येईल की सन अठराशे अठ्ठावन्न मध्ये इंग्रजांनी सर्वप्रथम भारतात नागरिकता जाहीर केली, परंतु ती जाहीर करताना तिला दोन गटात विभागले. मित्रांनो, अठराशे सत्तावन्नचा उठाव झाल्यानंतर धास्तावलेल्या इंग्रजांनी अठराशे अठ्ठावन्नचा कायदा आपल्या पार्लमेंटमध्ये पास केला आणि त्यामध्ये आता यापुढे भारतात साम्राज्य विस्तार केला जाणार नाही अशी महत्त्वपूर्ण तरतूद करण्यात आली. यासोबतच राणीच्या जाहीरनाम्यांसह भारतीयांचा असंतोष शमवण्याच्या दृष्टीने अनेक तरतुदी या कायद्यात होत्या. या कायद्यात भारतात यापुढे साम्राज्य विस्तार केला जाणार नसल्याचे ब्रिटिशांनी घोषित केल्यामुळे भारताचे विभाजन ब्रिटिश भारत व संस्थानिक भारत अशा दोन गटात झाले होते. त्यामुळे भारतात नागरिकता जाहीर करताना ब्रिटिशांनी ब्रिटिश भारतातील जनतेला महाराणीची प्रजा म्हणजेच एक प्रकारे ब्रिटिश नागरिक म्हणून मानले, तर संस्थानिक भारतातील नागरिकांना मात्र ब्रिटिश प्रोटेक्ट सिटीजन म्हणजेच ब्रिटिशांचे संरक्षित नागरिक म्हणून मानले. म्हणजेच ही लोक देखील राणीचीच प्रजा होती, परंतु त्या अगोदर ते आपापल्या राजा किंवा संस्थानिकांचे नागरिक मानले जात असे. एक प्रकारे त्यांना दुहेरी नागरिकता होती असेच आपण म्हणू शकतो. अगदी आपली भारतीय राज्यघटना लागू होईपर्यंत ही जी नागरिकतेसंबंधीची व्यवस्था होती ती अशीच होती.
त्यानंतर भारताला स्वातंत्र्य देण्यासंदर्भात ब्रिटिश पार्लमेंटमध्ये बनवण्यात आलेल्या भारतीय स्वातंत्र्यता कायदा म्हणजेच Indian Independence Act nineteen forty seven मधील सेक्शन अठरा मध्ये स्पष्टपणे तरतूद करण्यात आलेली होती की जो जोपर्यंत भारतीय राज्यघटना लागू होऊन त्यामध्ये भारतीय नागरिकांच्या संदर्भात निकष ठरवले जात नाहीत तोपर्यंत भारतातील सर्व लोक हे ब्रिटिश राणीचीच जनता असल्याचे मानण्यात येईल. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला भारताला स्वातंत्र्य तर मिळाले, परंतु नेमकी याच वेळी आपल्या देशाची फाळणी पण झाली. आपल्या देशाचे दोन तुकडे होऊन भारत व पाकिस्तान असे दोन स्वतंत्र राष्ट्र अस्तित्वात आली. फाळणी दरम्यान कितीतरी लोकांचे इकडून तिकडे तर तिकडून इकडे स्थलांतर झाले. अशा वेळी कोणती व्यक्ती भारतीय मानली जावी किंवा भारतीय मानली जाऊ नये हे निश्चित करणे कठीण झाले होते. याच दरम्यान आपल्या संविधान निर्मितीची प्रक्रिया देखील चालू होती. फाळणीच्या समस्यामुळे आपल्या राज्यघटनेत नागरिकतेसंदर्भात सुस्पष्ट तरतुदी करणे संविधान सभेसाठी अनिवार्य झालेले होते. परंतु या नागरिकतेसंदर्भात सर्वसमावेशक व समाधानकारक मसुदा तयार करणे मसुदा समितीला देखील मोठे त्रासदायक झालेले होते. नागरिकतेसंदर्भात असलेल्या अनुच्छेद पाच व सहाच्या मसुद्यावर चर्चा करताना दहा ऑगस्ट एकोणीसशे एकोणपन्नास रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की अन्य कोणत्याही अनुच्छेदाने मसुदा समितीला एवढी डोकेदुखी झाली नसेल एवढी या अनुच्छेदाने झाली. संविधान सभेत या अनुच्छेदासंदर्भात जवळपास एकशे तीस पेक्षा जास्त संशोधनाच्या सूचना देण्यात आल्या होत्या. संविधान सभेने प्रदीर्घ चर्चेनंतर आपल्या कार्यकाळाच्या जवळपास शेवटच्या टप्प्यात नागरिकतेसंदर्भातल्या तरतुदींचा समावेश आपल्या राज्यघटनेत केला. आता नागरिकतेचे महत्त्व काय आहे? आता ही नागरिकता एवढी महत्त्वाची का आहे? नागरिकतेसाठी एवढा संघर्ष का होतो? नागरिकता असण्याचे आपणास नेमके कोणते फायदे होतात हे प्रत्येक नागरिकाने जाणून घेणे अत्यावश्यक आहे. कोणत्याही देशाचा नागरिक हा त्या त्या देशाचा अधिकृत रहिवासी असतो. नागरिकतेमुळे व्यक्तीला राजकीय अधिष्ठान प्राप्त होते. मुळातच लोकशाही व्यवस्थेत शासन संस्था ही नागरिकांचीच बनलेली असते. त्यामुळे त्या त्या देशातील नागरिकांना त्या त्या देशात अनन्यसाधारण महत्त्व असतं. भारतीय नागरिक म्हणून आपल्याला आपल्या राज्यघटनेने काही विशिष्ट अधिकार दिलेले आहेत. आपल्या राज्यघटनेतील अनुच्छेद पंधरा, सोळा, एकोणावीस, एकोणतीस व तीस यामध्ये देण्यात आलेले मूलभूत अधिकार आहे ते केवळ आम्हा भारतीयांनाच देण्यात आलेले आहेत. याशिवाय भारतीय नागरिक म्हणून आपल्याला दोन राजकीय अधिकार देखील मिळतात. एक म्हणजे अठरा वर्ष वयाची अट पूर्ण करणाऱ्या प्रत्येक भारतीयाला कोणत्याही प्रकारच्या भेदभावाशिवाय मतदानाचा अधिकार मिळतो. मतदानाचा अधिकार हा लोकशाही शासन प्रणालीचा आत्मा मानण्यात येतो. आणि दुसरा म्हणजे प्रत्येक भारतीय नागरिकाला ग्रामपंचायत सदस्य ते आमदार, खासदार, मंत्री, प्रधानमंत्री ते राष्ट्रपती यापैकी कोणत्याही पदावर कोणत्याही भेदभावाशिवाय विराजमान होण्याचा अधिकार मिळतो. सोबतच सर्व संविधानिक पदांवर देखील केवळ भारतीय नागरिकच विराजमान होऊ शकतात. फॉर एक्झाम्पल, उच्च व सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश, निवडणूक आयोगाचे आयुक्त, ईडी, सीबीआयचे प्रमुख इत्यादी. यासोबतच सरकारच्या चुकीच्या वाटणाऱ्या धोरणांविरोधात आवाज उठवण्याचा देखील अधिकार आपल्याला मिळतो. शिवाय लोककल्याणकारी राज्य निर्मितीसाठी शासनातर्फे घोषित करण्यात आलेल्या विविध योजनांचा लाभ आपण भारतीय नागरिक म्हणून घेऊ शकतो. तर हे होते नागरिकताविषयी बेसिक माहिती. आता पुढील भागात आपण संविधानाचे नागरिकताविषयी असलेले आर्टिकल डिस्कस करणार आहोत. आर्टिकल पाच ते अकरा आपण डिटेल्समध्ये जाणून घेणार आहोत. जय भीम, जय भारत, जय संविधान.